मंडळी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्रा भेटीचा वृत्तांत आपल्याला माहिती असेल. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा औरंगजेबाच्या दरबारामध्ये अपमान करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत स्वाभिमानाचं दर्शन घडवत अक्षरशः औरंगजेबाचा दरबार लाथाडून लावला आणि तिथून ते बाहेर पडले. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला हा स्वाभिमानाचा आदर्श असताना दुसऱ्या बाजूला राजस्थानमधील अनेक Rajput घराण्यांनी मात्र मुघलांशी रोटी बेटीचे व्यवहार केल्याचं दिसून येतं. एका बाजूला स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी मुघलांसमोर अजिबात माघार न घेता अगदी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, तर दुसऱ्या बाजूला अनेक Rajput घराण्यांनी मात्र मुघलांचं मांडलिकत्व पत्करलं, ते त्यांचे अंकित झाल्याचं दिसून येतं. अशा परिस्थितीमध्ये Maratha साम्राज्याच्या या दैदिप्यमान इतिहासाला पुन्हा एकदा प्रश्नांकित करण्याचं काम जयपूरचे संस्थानिक सध्याचे त्यांचे वंशज हे करताना दिसून येत आहेत. नेमका वाद काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि Maratha साम्राज्याचा इतिहास, Maratha साम्राज्याचा नकाशा पुन्हा एकदा प्रश्नांकित करण्याचं कारण काय, नेमका वाद काय आहे आणि Rajput घराण्यांनी Maratha साम्राज्याच्या इतिहासावर अशा पद्धतीनं प्रश्नचिन्ह उपस्थित का केलेलं आहे हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात Vishaych Bhari. तर मंडळी, आपण अनेकदा ऐकलं असेल की Maratha साम्राज्यानं अहद तंजावर ते तहद पेशावर अशा पद्धतीनं सत्ता प्रस्थापित केली. अगदी अटक ते कटक अशा पद्धतीनं मराठ्यांचा जरीपटका फडकल्याचं आपण अनेकदा ऐकलं असेल. मात्र चैतन्यराज सिंग यांनी Maratha साम्राज्याच्या नकाशावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. हा विषय नेमका सुरू कशामुळे झाला तर एन सी आर टीचं आठवीचं एक पुस्तक आता नवीन प्रकाशित झालेलं आहे आणि त्यामध्ये तिसरा धडा Maratha साम्राज्याशी निगडीत आहे. या धड्याचं नाव आहे the rise of Marathas. हा एक धडा आहे, म्हणजे मराठ्यांचा उदयाचा काळ त्याच्यामध्ये दिलेला आहे. अगदी उदयाच्या काळापासून ते पेशव्यांचा जिथपर्यंत अस्त झाला आणि ब्रिटिश सत्ता सुरू झाली तिथपर्यंत हा सगळा इतिहास या तिसऱ्या धड्यामध्ये आहे. आणि या धड्यामध्ये सतराशे एकोणसाठ सालचा एक Maratha साम्राज्याचा नकाशा दिलेला आहे, ज्यामध्ये अगदी उत्तरेत पेशावरपर्यंत, कटके अटकेच्या किल्ल्यापर्यंत Maratha साम्राज्याचा नकाशा दिसत आहे आणि खाली कटकपर्यंत, ओडिसापर्यंत, बंगालपर्यंत हा नकाशा विस्तारलेला दिसत आहे. आणि याच नकाशावरती जैसलमेर या संस्थांचे सध्याचे युवराज, तिथले वंशज चैतन्यराज सिंग यांनी ट्विट करून एक आक्षेप घेतल्याचं दिसून येतं. चैतन्यराज सिंग यांचं म्हणणं काय आहे हे त्या ट्विटमध्ये आपल्याला दिसून येतंय. ते असं म्हणतायत की इयत्ता आठवीच्या एन सी आर टीच्या सामाजिक शास्त्राच्या पाठ्यपुस्तकात जो नकाशा दाखवलेला आहे या नकाशामध्ये जैसलमेरला मराठा साम्राज्याचा भाग दाखवण्यात आलेला आहे आणि हे ऐतिहासिकदृष्ट्या भ्रामक, तथ्यहीन आणि गंभीर आहे अशा पद्धतीची मांडणी त्यांनी या ट्विटमध्ये केल्याचं दिसून येतं. याचा अर्थ हे चैतन्यराज सिंग यांचं असं म्हणणं आहे की जैसलमेर हे कधीही मराठा साम्राज्याचा भाग नव्हतं असं त्यांचं मत आहे, हे आपल्याला दिसून येतं. मात्र दुसऱ्या बाजूला मराठा साम्राज्याचा इतिहास काय होता हे आता आपण समजून घेऊया. तर सतराशे वीसच्या दरम्यान बाजीराव पेशवे, पहिले बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली विशेषतः दाभाडे असतील, गायकवाड असतील या सरदारांनी गुजरात हा प्रांत जिंकून घेतलेला होता. तर दुसऱ्या बाजूला शिंदे होळकर यांच्या नेतृत्वाखाली अगदी मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, बिहार, बंगाल यासोबतच अगदी म्हणजे थोडक्यात संपूर्ण उत्तर भारत मराठ्यांनी जिंकून घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. यापुढे जाऊन सतराशे अठ्ठावन्नच्या दरम्यान रघुनाथराव पेशवे असतील आणि शिंदे होळकर हे मराठा सरदार जे उत्तरेतले मातब्बर सरदार म्हणून ओळखले जायचे, त्यांनी अगदी अटकेपार झेंडा लावल्याचं दिसून येतं. अटकचा किल्ला हा अगदी अफगाणिस्तानच्या बॉर्डरवरती आहे, पेशावर जवळ आहे आणि तिथंपर्यंत मराठा साम्राज्याचा जरीपटका त्या काळात फडकला असल्याचं दिसून येतं. आणि या सगळ्या काळामध्ये अगदी राजस्थानमधील जयपूर, जोधपूर, उदयपूर या राजघराण्यांशी सुद्धा मराठ्यांचे तह झालेले होते. सुरुवातीच्या काळात युद्ध झाली, याच्यामध्ये त्या Rajput घराण्यांना माघार घ्यावी लागली, त्यांचा पराभव झाला आणि त्यावेळी त्यांनी मराठ्यांची तह करून चौथाई आणि सरदेशमुखी देण्याचं मान्यसुद्धा केलेलं होतं. महत्त्वाचा एक संदर्भ सांगितला जातो तो असा की पहिले बाजीराव पेशवे यांनी जेव्हा Rajput घराण्यांवरती या Rajput राज्यावरती आक्रमण केलं आणि जिंकून घेतलं तेव्हा अगदी मेवाडचं राजघराणं असेल किंवा जयपूरचं राजघराणं असेल यांनी बाजीराव पेशवे यांना त्यांच्या गादीवरती बसण्यासाठी सुद्धा बोलवलेलं होतं. मात्र मेवाडच्या गादीवरती बसण्यास बाजीराव पेशवे यांनी नकार दिला, कारण ते असं म्हटले की ही महाराणा प्रताप यांची गादी आहे, त्याच्यावरती मी बसणार नाही, म्हणून त्यांनी त्या गादीला नमस्कार केला. दुसऱ्या बाजूला ते जयपूरच्या गादीवरती मात्र बसले. याचं कारण असं सांगितलं जातं की जे आधीच मुघलांचे मांडलिक आहेत त्यांचा काही एवढा सन्मान करण्याची गरज नाही असं म्हणत बाजीराव पेशव्यांनी ती गादी स्वीकारली असल्याचं त्यावेळी बोललं जातं. आता या सगळ्या इतिहासासोबतच अजून एक संदर्भ महत्त्वाचा सांगता येतो, तो म्हणजे सतराशे बावन्न साली अहमदनामा नावाचा एक करार झालेला होता आणि या करारामध्ये मुघल सम्राट अहमद शहा बहादूर आणि मराठा सेनापती मल्हारराव होळकर आणि महादजी शिंदे यांच्या दरम्यान हा अहमदनामाचा करार झालेला होता. आणि या करारान्वये Rajput राजांवर मराठ्यांचे थेट नियंत्रण नव्हते, मात्र जैसलमेरसह सर्व Rajput घराणी होती किंवा सर्व जे राज्य होती Rajput यांनी सरदेशमुखी आणि चौथाई भरावी अशा पद्धतीचं या अहमदनामाच्या करारामध्ये ठरलेलं होतं. म्हणजे जैसलमेर हे संस्थानसुद्धा मराठ्यांचं त्यावेळी अंकित मांडलिक झालेलं होतं, हे निश्चितपणे या अहमदनामाच्या करारामध्येच दिसून येतं. मराठ्यांचं थेट नियंत्रण नसलं तरी तिथले कर मात्र मराठ्यांनी वसूल केलेले होते. आणि त्या माध्यमातून अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा सांगितला जात आहे की जैसलमेर हे राज्य अत्यंत लहान आहे, ते मुळातच वाळवंटामध्ये आहे, त्या राज्याचं स्वतःचं उत्पन्न तेव्हाही कमी होतं आणि अशा परिस्थितीत मराठ्यांनी तिथं जाऊन आक्रमण केलं तर मराठ्यांना काय मिळणार, ज्या राज्याकडे स्वतःचा उत्पन्नाचा स्रोत नाही ते मराठ्यांना काय देणार, असा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं जैसलमेरचं राज्य हे थेट मराठ्यांच्या नियंत्रणाखाली जरी नसलं तरी मुघलांच्या मार्फत मात्र ते मराठ्यांचं मांडलिक झाल्यासारखंच मानलंच गेलेलं होतं. त्यामुळे जयपूरच्या संस्थांचे सध्याचे वंशज यांनी म्हटलं की सतराशे अठ्ठावन्न साली आमचं संस्थान हे मराठा साम्राज्याचा भाग नव्हतं, हे कुठंतरी इतिहासाचा विपर्यास असल्याचं आता बोललं जात आहे. आणि एन सी आर टीकडं आता राजस्थानमधील या सगळ्या वंशजांनी मागणी केलेली आहे की मराठा साम्राज्याचा जो नकाशा आहे तो बदलण्यात यावा किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे शेड दाखवण्यात यावेत, वेगवेगळे रंग त्याच्यामध्ये वापरले जावेत, म्हणजे थेट अंकित असलेले राज्य, थेट मांडलिक असलेले राज्य आणि त्यांना फक्त मराठ्यांना कर आणि चौथाई देणारे राज्य, अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये रंगामध्ये बदल दाखवण्यात यावा आणि थेट भगवा नकाशा जो मराठ्यांचा दाखवला जातोय त्याला कुठेतरी ही सगळी संस्थानं आता विरोध करताना दिसून येत आहेत. याबाबत आता एन सी आर टी नेमकी काय भूमिका घेते हे पाहावं लागेल, कारण राजस्थानच्या राज्य सरकारला सुद्धा त्यांनी आता विनंती केल्याचं दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र सरकार ह्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करतं का हे सुद्धा आपल्याला येत्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. याच सगळ्या इतिहासाच्या अनुषंगानं अजून एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला जात आहे, तो म्हणजे पंधराशे सत्याऐंशी नंतर संपूर्ण भारतावरती मुघल साम्राज्याचा एक हिरवा रंग दाखवला जातो, त्याला या राजस्थानी लोकांचा आक्षेप नाही, मात्र मराठा साम्राज्याच्या भगव्या झेंड्यावरती, भगव्या रंगावरती, या नकाशावरती मात्र यांचा निश्चितपणे आक्षेप असल्याचं आता दिसून येतंय आणि ह्याचीच आता चर्चा मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आहे. दुसऱ्या बाजूला Rajput घराण्यांनी वेळोवेळी आपल्या रोटीबेटीचे व्यवहारसुद्धा या मुघलांशी केलेल्याचं दिसून येतं. अगदी जोधा अकबर हे उदाहरण सर्वांना सर्वश्रुत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्या बाजूला मुघलांशी प्रखर संघर्ष करणाऱ्या मराठा साम्राज्याचा एवढा द्वेष हे Rajput घराणे आज का करत आहेत हा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहे. यामध्ये एकच अपवाद फक्त सांगितला जातो, ते म्हणजे मेवाडचं उदयपूरचं जे घराणं आहे महाराणा प्रताप यांचं, अशी काही ठराविक घराण्यांचा अपवाद वगळता बहुतांश Rajput घराण्यांनी मुघलांशी रोटीबेटीचे व्यवहार केल्याचं दिसून येत आहे. तर मंडळी, एका बाजूला मुघलांशी प्रखर संघर्ष करणारं मराठा साम्राज्य आणि दुसऱ्या बाजूला मुघलांचं सातत्यानं मांडलिकत्व पत्करणारं Rajput घराणे असतील, यांच्या इतिहासामधला फरक तुम्हाला आता समजला असेल. आणि सतराशे अठ्ठावन्नच्या मराठा साम्राज्याच्या इतिहासावरती, नकाशावरती प्रश्नचिन्ह आता जैसलमेरसारखी घराणी उपस्थित करताना दिसून येत आहेत. या सगळ्या इतिहासातल्या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत क-, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Vishaych Bhariचं फेसबुक पेज Vishaych Bhari F बीला फॉलो करा. धन्यवाद.